राम राम मंडळी, तर आज तुम्ही बघू शकतास आज असा श्रीकृष्ण जन्माष्टमी आणि त्याची तुमका दह्याची हंडी भरून शुभेच्छा. आणि त्यानिमित्त मी इलेल आमच्या देवळात म्हणजे लक्ष्मीनारायणच्या देवळात. आणि आज असा सप्त्याचो शेवटचा दिवस. आणि ही असा भावई मित्रमंडळ वालावल ह्यांची पारंपरिक दिंडी जी सुट्टा भावई मंदिराकडसून जाता लक्ष्मीनारायणाच्या भेटीक. आणि हे दोन असत खर्चापुरते काढलेले दोन सेल्फे. आणि आता दिंडी पोहोचली आहे रवळनाथ मंदिराच्या बाहेर आणि तुम्ही बघू शकता मोठ्यांपासून छोट्यांपर्यंत काय उत्साह असा. आता आम्ही घेतलं रवळनाथाचं दर्शन आणि ही बघा पोरा कसली भक्ती दंग असत. आणि माझा आवडतो अभंग सुरू असा अबीर गुलाल उधळीत रंग. त्यानंतर मंडळी तुम्ही बघू शकता ही असा बिजोळकर मित्रमंडळ वालावल ह्यांची खास वैशिष्ट्यपूर्ण अशी पारंपरिक दिंडी. आणि ह्यो बघा ह्यो असा लक्ष्मीनारायण मंदिराचो भव्य दिव्य प्रवेशद्वार आणि त्याच्यासून येता भावई मित्रमंडळ वालावल ह्यांची दिंडी. तर मंडळी ह्या असा लक्ष्मीनारायण मंदिर आणि इकडे बघू शकता सगळे वारकरी विठ्ठल नामात दंग असत. आणि तो बघा एक पेंग्विन पण नाचता आणि संत तुकाराम महाराज पण यांच्या दिंडीत असत. मागसूनच मंडळी ही असा इलेली जैन पूर्वस महालक्ष्मी मित्रमंडळ घाडीवाडा वालावल ह्यांची पारंपरिक दिंडी. मंडळी ह्यांचा ढोल पथक तर नादच खुळा आणि ह्यांचे वारकऱ्यांमध्ये पुरुषांप्रमाणे महिलांचीही संख्या अफाट असा. तर मंडळी पंढरपुरात विठुरायाच्या भेटीक जसे सगळ्या संतांचे पालखी भेटूक येतात तसेच वालावलमधल्या वेगवेगळ्या भागातले दिंडे आमच्या लक्ष्मीनारायणाक भेटूक येतात. तर सरते शेवटी ह्या असा खास आकर्षण म्हणजेच भावई मित्रमंडळ वालावल ह्यांचो चित्ररथ संत ज्ञानेश्वर आणि नंतर महालक्ष्मी मित्रमंडळ वालावल ह्यांचो नटराज दर्शन. तर दिंडी सोहळो कसं वाटलो नक्की सांगा. तोपर्यंत नारायणा काळजी.